चर्चा वेगळीकडे निघाली म्हणजे एकतर काय आहे ते जे काय तज्ञ बोलले वकील त्यांचे बोलले त्याच्यावरती मला असं भाष्य करायचंय की त्यांनी केलेलं कृत्य आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी ह्याला कुठंतरी त्यांना वेगळी तलाटणी द्यायची आणि तो गुन्हा लपवायचा म्हणून त्यांनी हे असं वक्तव्य केलेलं आहे गोष्टी काल कोर्टात बोलताना असं म्हटले माध्यमांशी बोलताना असं म्हटले की ज्या घटना घडत होत्या चॅटच्या संदर्भात का किंवा वादाच्या असतील त्याची कल्पना तुम्हाला वेळोवेळी दिली जायची तुमच्यापर्यंत ते पोहोचवलेलं होतं मध्यस्थी झालेली होती काही मोबाईल वगैरे तिचा काही दिवस काढून घेतलेला होता असं ते म्हटले तीन गोष्टी एक त्या ज्या मोबाईलच्या आणि चॅटच्या संदर्भात दुसरं हुंड्याच्या संदर्भात ते असं म्हटले की आम्ही हुंडा मागितलेला नाही

नाही त्याची कल्पना पुसटशी दिली नाही आहे आणि त्याच्या कल्पनाही नाही कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती कुठलं भाष्यही झालेलं नाही हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही ते त्यांनी सरळ सरळ माझ्या जे फुलीच्या चारित्र्यावरती संशय घेतलेला आहे दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा तर त्यांनी त्यांचा असा आरोप आहे की माझा माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून घेतो जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे पण माझ्या त्या शा सुद्धा मी मोबाईल एक दीड लाख रुपये एक लाख बावन्न हजाराचा मोबाईल तुम्ही आत्ता एक दोन तीन महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे मागणीनुसार नाही नाही त्यांनी मागितला त्यांनी मागितलं माझी मुली इथं असतं माझी मुलगी माझ्या घरी होती घरी घरी हो, असताना वाकडच्या क्रोमामध्ये ते आले वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीला इथनं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं तुम्हाला मोबाईल तुझ्या पप्पाकडून पप्पाकडून घेऊन दे मुलीने मलाही फोन केलेला आहे त्यावेळेला त्याचे रेकॉर्डही आहेत मुलीचा फोन त्यांनी त्यांनी काढावं आणि ते सिद्ध होईल फोन केलेला आहे ज्या त्या वेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यांना मी मोबाईल दिला त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिलेला आहे त्या मोबाईलची ही रिसेप्ट क्रोमा शोरूमची रिसेप्ट तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा त्याची तारीख हे मला वाटतं अठरा नऊ दोन हजार चोवीसला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे आणि त्याचे जे ई एम आय आहेत मी आजही हप्ते भरतोय त्याचे ई एम आय भरतोय ते बँकेचं स्टेटमेंटवरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचं स्टेटमेंट काढून घ्यावं त्याच्यात ते, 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 ते नसे

एम जे ॲक्टर गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले त्याचे महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले तर ही त्याची रिसिप्ट एम जे ॲक्टर बुक केली त्यांनी माझ्याशी वादावादी केली वादावादी चांगलीच केली मला मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन नाही तर तिथं पेटून देईन मला गाडी पाहिजे हीच गाडी पाहिजेल फॉर्चनरच गाडी पाहिजेल मग त्यानंतर मी पर्सनल गाडी लागणार दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की पाच कोटी नव्वद लाखाची गाडी पाच कोटीच्या गाड्या ॲक्च्युली त्यांच्याकडे गाडी एक ही एकच आहे आज गाड्या नाही दहा गाड्या नाही पाच कोटीचं काय नाही निव्वळ आणि निवळ त्यांच्याकडे एकच फोर्ट गाडी आहे दुसरी जी काय ती गाडी नव्वद लाखाची सांगतायत ती गाडी भुचुडे नावाच्या इसमाची मारुंजी या ठिकाणची गाडी आहे हा त्या गाडीचा रिपोर्ट हा नंबर आहे झूम करून बघा तुम्हालाही कळेल की ही गाडी चंद्रकांत राघो कोचडे या नावाने आहे त्या गाडीनं नंबर आहे एम एच चौदा के सी तीन हजार या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला लावले ती लावलेली असेल ती गाडी चेक करा तेही बघा म्हणजे यांच्याकडं कुठलीही गाडी नाही आहे एकच गाडी आहे आणि ही जी गाडी मी दिलेली आहे तर दिलेली नसून ती, दिले ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाच्या लग्नात उभं राहणार नाही लग्न मोडून टाकेल आधीच माझ्या लग्नी मुलीची लग्न दोन ठिकाणी मोडली त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं त्यातही लग्नाला ला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली करून, की माझ्याकडं ह्याची मागणी सोन्याची मागणी गाडीची मागणी चांदीच्या ताटाची मागणी गौरीची मागणी अधिक मेहनत जावायला चांदीचंच ताट पाहिजेल सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टीच्या कारणाने स्टीलचं देतात कोण तांब्याचं तामन देतं माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली तीही मी पूर्ण केली त्या ह्याच्यात मी आता बोलू शकत नाही कारण ते आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या न्यायप्रविष्ट आहे त्यामुळं अधिक

जर त्यांची सून मयत हे तर हे म मयत हे म्हणतात तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं सांभाळायला जर आपली सून मयत झालेली हे सोडून आणि हा निलेश चव्हाण त्यावेळेला कसा ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणलाच याच्यात आ आरोपी म्हणून हे करल की ह्या पण त्या काटात सामील होता निलेश चव्हाणसुद्धा या कटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला हे जर म्हणतात की बाळाला घेऊन गेला निलेश चव्हाण बाळ होतं बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं वैष्णवीच्या तर जवळच होतं याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि ह्या ह्या काटात हाही सांगेले असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर बाळ आणण्यासाठी बाळ आणण्यासाठी गेला हा माझा भाऊ गेला होता बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती ज्या वेळेस बाळा आणायचं म मा, माझ्या मुलीचं मा, म मयत झाल्यानंतर तिच्या अंतविधी अंतविधी चालू झालं दुसऱ्या दिवशी अंतविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम भैरट मोहन कसपटे या आमच्या सगळ्यांचे ह्यांची चर्चा झाली चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा अगवलेला सकाळी सात ते साडेसात वाजता फोनही केलेला आहे तोही आपण त्या ह्याच्यात ट शोधून पाहा तोही नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईलवरती हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या आमची मुलगी गेली त्या मुलाईलाही तुम्ही काय करसाल त्यावेळेस तिने एक दिवस दोन दिवस काही गळ का आणून दिलं नाही त्यानंतर त्यांच्याच मा राजा राजे राजेंद्र राज, आगवण्याच्याच सख्ख्या भावाने मोठ्या जे प्रकाश आगवणे यांनी उत्तमभैरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनीच सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा ते बाळाला खूप वेणसाळ होती ते रडते तिकडे नीट सांभाळलं जाणार नाही आहे असं आम्हाला कळलेलं आहे तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि आमचे दाजी उत्तम बैरट हे दोघं म प्रभात रोडला हगवण्यांच्या घरी गेले हगवणे म्हणजे जयप्रकाश आगवणे राजेंद्र आगवणेच्या घरी हे दोघं तिघं जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश सवांच्या घरी गेले घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश हागवणे यांनी बाळाची मागणी केली की हा माझा नातू आहे बाळाला आमच्याकडे त्यावेळेस निलेश चव्हाण बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावर पिस्तोलाचा धाक दाखवून म्हणले तुम्ही कोण तुमचा काय संबंध आणि ही, ही लोक कोण यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही तुम्ही आजोबा आहे काय मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही जर ह्या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सांगू शकतात की मा बाळाला मुलाला सांभाळायला दिलं होतं त्या निलेश चव्हाणकडं सांभाळायला दिलं होतं म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती की हा कटात सहभागी असू शकतो हे बाळ गेलं कसं त्याच्याकडे ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून नाही बाळ बाळ आणून दिलं आज्ञात व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं आम्ही त्या दिवशी फोनद्वारे पी एस आय डोंगरे साहेबांशी बोललो होतो त्यानंतर ते म्हटले की तुम्ही रिक्सर कंप्लेंट द्या त्यानंतर आम्ही नदी ह्याला सी एन सी नोंदवलेली म्हणजे तुमच्या जावयांनी तुमचे काही व्यावसायिक संबंध असलेल्या कुठल्या बांधकाम व्यावसायिकाकडे जाऊन परस्पर पैसे वगैरे मागितले आहे का हो त्यांनी मागच्या वेळेला एक दोन चार महिन्यापूर्वी आमच्या भावाकडे जाऊन कोटी जमीन खरेदीसाठी मागितले त्यावेळेस जमीन खरेदीसाठी माहिती ते आमच्याकडे नाही म्हटल्यानंतर ते बांधकाम व्यावसायिकाकडे गेले तो आता याचा भाग आहे सगळा कोर्टाचा भाग आहे कोर्टाचा भाग आहे कोर्ट विचारे त्याचं निष्पन्न होईल असं म्हणतात एखाद्या पतीनं आता आपलं प्रसारमाध्यम आहे ही हास्यास्पद गोष्ट आहे ही गोष्ट हास्यास्पद आहे ते कायद्याचे तज्ज्ञ काय म्हणले असतील हे तो तुम्ही समजून घ्यावं की जर चार फटके मारून चार थापडा मारून जर एखाद्याचं मयत होत असेल मग हे तुम्ही ठरवावं समाजाने ठरवावं सहा दिवस त्याला मारहाण होत होते त्याला जर याचं ते म्हणत असेल की चार थापडी तर आता तुम्ही प्रसारमाध्यमांनी त्याचा निवाडा करावा कोर्ट तर करेलच तुम्ही प्रसारमाध्यमांनी याच्यातून आमच्या मुलीला न्याय द्यावा या संपूर्ण प्रकरणात पोलीस अधिकारी असलेले जानिंदर सुपेकर यांचं नाव सातत्याने येते तर वैष्णवी हयात असताना किंवा तुमच्यासोबत काही त्यांचा संपर्क झालाय का तर त्यांनी तुमच्यावर कशा प्रकारे दबाव सांगला का किंवा त्यांचं नाव घेऊन तुमच्यावरून दबाव टाकला यांचा सुपेकर आमचा यांचा काही संबंध नाही आहे त्यांचे मामा आहेत हे आम्हाला सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो असे शशांक घागवने माझ्या घरी येऊन दोन कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले आहेत तर नेहमीच सांगायचं ना लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलेलं आहे त्यांच्या जन्मपत्रिकेचा जो बायोडाटा असतो त्या बायोडाटामध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर जालेंदर यांचं नाव आहे खाली आतापर्यंत नाही ते मी ते तिथं तिथं सांगू शकतो मी आपल्या माध्यमाशी नाही सांगू शकतो काल आमची असंही म्हटलं की त्यांनी जमिनीच्या व्यवहारासाठी तुमच्याकडे आणून सोडलं होतं कुठली मागणी न करता आता हे बघा हे न्यायप्रविष्ट आहे सगळं बोलणं उचित राहणार नाही कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो त्यामुळे मला त्याच्याशी जास्त तो तो जास्त एवढंच सांगेल की तिला सहा ते सात दिवस आमच्या माहितीने सलग मारहाण माहितीने रिपोर्टच येत तसे पाच सहा दिवस तिला मारहाण करण्यात आली आली होती तर हातार केलं त्यावेळेस ती तशी आई पशी बोललेली आहे की मला मारहाण होती मला छळ होतोय

पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचं आहे की साहेब तुम्ही शोधणे आहात तुम्हाला पण मुलीबाळी असतील मुलं बाळा असतील एखाद्याच्या असा आहे मुलीवरती मुली ती तर माझी मुलगी गेलीच आहे माझी मुलगी तर गेलीच आहे पण तिचा एवढा एवढं मेळेनंतर तिच्यावरती असे वाईट वाईट चिंचवड उडवू नका तुम्हालाही मुलं असतील मुली असतील नसतील पण तुम्ही असे एखाद्या लेकराचा लेकराचं हे नका करू मला एवढं सांगायचं या तुमच्या माध्यमातून तर अशा पद्धतीनं माझ्या लेकीची बदनामी करू नका हे सांगताना वैष्णवीच्या वडिलांना अश्रू अनावर झाले थगवणेंच्या वकिलांनी केलेले सगळे दावे वैष्णवीच्या वडिलांनी फेटाळून लावल्यात आणि या बातमीसोबत मध्ये आत्ता वेळ झाली इथेच थांबण्याची प्रत्येक बातमीच्या अपडेटसाठी पाहत रहा एबीपी माझा मुंग्या येत होत्या काम येत होता जोर बैठा का काढायला मला ताकद नव्हती अमृत नोनी डी प्लस घेतल्यापासून माझी मनस्थिती चांगली झाली रात्र दिवस जरी भजनं असली तरी मला थकवा येत नाही शीर्षासन करतो ताकद वाढली मला अमृत नोनी डी प्लस कंपनीला मी विसरणार नाही आरोग्याच्या भरोसा अमृत नोनी डी प्लस शुगर फ्री टॉनिक ट्यूस्डे वेन्स्डे फ्रायडे सॅटर्डे ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती योजनेसाठी अर्ज करण्यास सहा जूनपर्यंत मुदतवाढ ओबीसी विभाग मंत्री अतुल सावेंची माहिती मतदारसंघातल्या नागरिकांसाठी फिरतं जनसंपर्क का कार्यालय आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा अभिनव उपक्रम नागरिकांच्या अडचणी समस्या तक्रारी थेट त्यांच्या दारी जाऊन ऐकून सोडवण्याचा प्रयत्न बुलढाणा जिल्ह्यातील पातुर्ड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श पावनभूमी सोहळा एकोणतीस मे एकोणीसशे एकोणतीस रोजी बाबासाहेबांनी विहिरीचं पाणी काढून अस्पृश्यानं वाचलं होतं या घटनेला आज पंच्याण्णव वर्ष पूर्ण होत आहे छत्रपती संभाजीनगर दरोडा प्रकरण साडेपाच किलो सोन्यापैकी केवळ वीस तोळे सोनं लड्डांच्या हाती हरवलेल्या सोन्यापैकी पोलिसांना केवळ वीस तोळे सोनंच मिळालं केवळ वीस तोळे सोनं मिळालं उरलेलं सोनं कुठे गेलं उद्योजक संतोष लड्डा यांचा सवाल पोलीस आता उरलेलं सोनं रिकवर करण्यासाठी काय कारवाई करणार याकडे लक्ष कोल्हापुरामध्ये डिजिटल अरेस्टच्या नावाखाली निवृत्त प्राध्यापिकेला तब्बल साडेतीन कोटींचा सा गंडा मीना डोंगरे असं पंच्याहत्तर वर्षाच्या निवृत्त प्राध्यापकाचं नाव गुन्हा दाखल आमचा आमच्या मुलीवर पूर्ण विश्वास हगवणे कुटुंबाकडनं वैष्णवी हुंडाबळी प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न वैष्णवीचे काका मोहन कसपटे यांचा हगवणे कुटुंबियांवरती आरोप राज्य महिला आयोगाचं मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र मयुरी हगवण्याच्या तक्रारीनंतर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये गुन्हा दाखल झाला साठ दिवसात दोषारोपपत्र दाखल का झालं नाही याची चौकशी व्हावी पत्राद्वारे रुपाली चाकणकरांची फडणवीसांकडे मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघेही संवादात चांगले नाहीत इंडियन एक्सप्रेसच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांनी व्यक्त केलं मत अर्थात हे दोघे या मताबद्दल मला माफ करतील असंही वक्तव्य ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती योजनेसाठी अर्ज करण्यास सहा जूनपर्यंत मुदतवाद ओबीसी विभाग मंत्री अतुल सावेची माहिती मतदारसंघातल्या नागरिकांसाठी फिरतं जनसंपर्क कार्यालय आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा अभिनव उपक्रम नागरिकांच्या अडचणी समस्या तक्रारी थेट त्यांच्या दारी जाऊन ऐकून सोडवण्याचा प्रयत्न बुलढाणा जिल्ह्यातील पातुर्ड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श पावनभूमी सोहळा एकोणतीस मे एकोणीसशे एकोणतीस रोजी बाबासाहेबांनी विहिरीचं पाणी काढून अस्पृश्यानं वाचलं होतं या घटनेला आज पंच्याण्णव वर्ष पूर्ण होत आहे छत्रपती संभाजीनगर दरोडा प्रकरण साडेपाच किलो सोन्यापैकी केवळ वीस तोळे सोनं लड्डांच्या हाती हरवलेल्या सोन्यापैकी पोलिसांना केवळ वीस तोळे सोनं मिळाले केवळ वीस टोळे सोनं मिळालं उरलेलं सोनं कुठे गेलं उद्योजक संतोष लड्डा यांचा सवाल पोलीस आता उरलेलं सोनं रिकवर करण्यासाठी काय कारवाई करणार याकडे लक्ष कोल्हापुरामध्ये डिजिटल अरेस्टच्या नावाखाली निवृत्त प्राध्यापिकेला तब्बल साडेतीन कोटींचा सा गंडा मीना डोंगरे असं पंच्याहत्तर वर्षाच्या निवृत्त प्राध्यापकाचं नाव गुन्हा दाखल तीन चार आणि पाच जूनला मनसेच्या मॅरेथॉन बैठका राज ठाकरे यांच्या उपस्थितीत बैठका होणार आणि विविध विषयांच्या अध्ययनासाठी मनसेने स्थापन केलेल्या समित्या राज ठाकरेंकडे अहवाल सादर करणार आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मनसेच्या बैठकीत चर्चा होईल या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबतच्या युतीवरती चर्चा होणार का लक्ष मुख्यमंत्री फडणवीसांच्या वर्षा या बंगल्यासमोर एकाचा आत्मदहनाचा प्रयत्न स्वतःच्या अंगावरती पेट्रोल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न या प्रकरणी अजित मैदगी नावाची व्यक्ती ताब्यात गुन्हा दाखल सलग तिसऱ्यांदा आदिवासी विकास विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला तब्बल तीनशे पस्तीस कोटींचा निधी वळवल्यामुळे नाराजी नीती आयोगाच्या नियमांचं उल्लंघन करत निधी वळवण्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज हिंगोली जिल्हा दौऱ्यावरती फडणवीसांच्या हस्ते सातशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन शेतकऱ्यांच्या मेळाव्यालाही देवेंद्र फडणवीस संबोधित करणार ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती योजनेसाठी अर्ज करण्यास सहा जूनपर्यंत मुदतवाढ ओबीसी विभाग मंत्री अतुल सावेंची माहिती मतदारसंघातल्या नागरिकांसाठी फिरतं जनसंपर्क का कार्यालय आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा अभिनव उपक्रम नागरिकांच्या अडचणी समस्या तक्रारी थेट त्यांच्या दारी जाऊन ऐकून सोडवण्याचा प्रयत्न बुलढाणा जिल्ह्यातील पातुर्ड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श पावनभूमी सोडा एकोणतीस मे एकोणतीस रोजी बाबासाहेबांनी विहिरीचं पाणी काढून अस्पृश्यानं वाचलं होतं या घटनेला आज पंच्याण्णव वर्ष पूर्ण होत आहेत छत्रपती संभाजीनगर दरोडा प्रकरण साडेपाच किलो सोन्यापैकी केवळ वीस तोळे सोनं लड्डांच्या हाती हरवलेल्या सोन्यापैकी पोलिसांना केवळ वीस तोळे सोनं मिळाले केवळ वीस तोळे सोनं मिळालं उरलेलं सोनं कुठे गेलं उद्योजक संतोष लड्डा यांचा सवाल पोलीस आता उरलेलं सोनं रिकवर करण्यासाठी काय कारवाई करणार याकडे लक्ष कोल्हापुरामध्ये डिजिटल अरेस्टच्या नावाखाली निवृत्त प्राध्यापिकेला तब्बल साडेतीन कोटींचा सा गंडा मीना डोंगरे असं पंच्याहत्तर वर्षाच्या निवृत्त प्राध्यापकाचं नाव गुन्हा दाखल कसपटे परिवाराकडनं हगवण्यांना चांदीच्या गौराई देतानाचा व्हिडिओ समोर हगवण्यांनी वैष्णवीच्या कुटुंबियांकडनं चांदीची भांडी मागितल्याचा आरोप झाला होता माझा उघडा डोळे बघा नीट शंभर टक्के दुधापासून बनलेले शुद्ध सोनेरी आणि दाणेदार गोवर्धन तूप गर्वाने गोवर्धन हेडलाईन्स ब्रॉट टू यू बाय चितळे बंधू माझी मुलगी आता हयात नाही तिच्या चारित्र्यावर चिंतोडे उडू नका वैष्णवी हगवण्याच्या वडिलांचं हगवण्याच्या वकिलांना आवाहन पत्रकार परिषदेत वडील अनिल कसपटे भाऊक हगवणेंचे वकील ॲडव्होकेट दुशिंग यांच्यावरही दोन हजार बावीसच्या एका प्रकरणात गुन्हा दाखल असल्याचं उघड कॉलर पकडून सरकारी वकिलाला मारहाण केली होती अटकपूर्व जामिनामुळे अटक जामिना टळली होती लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विकासाचा विभागाचा निधी वळवला नाही मुख्यमंत्र्यांची स्पष्टी अर्थसंकल्पामध्येच आदिवासी विभागासाठी जादा निधी तरतूद केल्याचं स्पष्टीकरण सत्तेची तहान लागली म्हणून कोणी गटाराचं पाणी पीत नाही सुप्रिया सुळे अजित पवारांसोबत जाण्याच्या चर्चेवर संजय राऊतांची कडवट टीका फडणवीसांनी केलेल्या पवारांच्या कौतुकारवाही त्यांच्या अंतर्गत प्रश्न असल्याचं उत्तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघेही संवादात चांगले नाहीत मुख्यमंत्री फडणवीसांचं एक्सप्रेस अड्डाला दिलेल्या मुलाखतीत वक्तव्य शरद पवारांची केली तारीफ संभाजीनगरचे उद्योजक संतोष लड्डांच्या चोरीला गेलेल्या सोन्याचा गौडबंगाल कायम साडेपाच किलोंपैकी केवळ तीन टक्के सोनं परत मिळालं उर्वरित सोनं गेलं कुठे लड्डांचा सवाल माझाला एक्सक्लुझिव्ह मुलाखत चोरीच्या गुन्ह्यांमध्ये पोलिसच सहभागी असतात सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाटांचा सरकारला घरचा आहेर संतोष लड्डांच्या घरावरच्या दरोड्यातलं सोनं गेलं कुठे याची चौकशी समिती नेमण्याची मागणी बिडकरांच्या पाण्याचा प्रश्न जून उजाडण्यापूर्वीच मिटला शहराला पाणी पुरवणारं बिंदुसरा धरण नव्वद टक्के भरलं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना कोर्टाचा दणका आयात कर लावण्याच्या निर्णयाला स्थगिती निर्णय घटनाविरोधी असल्याचा निर्वाळा नमस्कार मी दीपक दुपार दुपारचे तीन वाजता बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत बुलेटीनच्या सुरुवातीला या घडीची या क्षणाची एक महत्त्वाची आणि मोठी बातमी वैष्णवी हगवणेचा हुंडाबळी गेल्यानंतर आरोपीच्या पिंजऱ्यात असलेल्या सासरच्या हगवणे कुटुंबाकडून वैष्णवीच्या चारित्र्यावर बोट ठेवण्यात आलंय तसंच काही गंभीर आरोपही करण्यात आले त्यांच्या या आरोपांना कसपटे कुटुंबानं पत्रकार परिषद घेऊन सविस्तर उत्तर दिलं विरोध असतानाही केवळ दबावापोटी वैष्णवीचं हगवणे कुटुंबात लग्न लावून दिल्याचं सांगताना अनिल कसपटे यांनी मुलीला सासरच्यांकडून मारहाण होत असल्याचा आरोप केला तसंच काल कोर्टात हगवणेच्या वकिलांनी पाच कोटीच्या गाड्या असल्याचा दावा खोडून काढत हगवणेंकडे हुंड्यात दिलेली एकमेव फॉर्च्युनर कार असल्याचंही म्हटलं शिवाय वैष्णवी हुंडाबळी प्रकरणात निलेश चव्हाणही सहभागी असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला

असं आहे मुलीवरती ती तर माझी मुलगी गेलीच आहे माझी मुलगी तर गेलीच आहे पण तिचा एवढा एवढं मेहनत तिच्यावरती असे वाईट वाईट चिंचोडे उडवू नका तुम्हाला ही मुलं असतील मुली असतील नसतील पण तुम्ही असे एखाद्या लेकराचा लेकराचं हे नका करू मला एवढं सांगायचं आहे तुमच्या प्रसारमाध्यमातून व्यवहारासाठी प्रयत्न तुमच्याकडे आणून सोडलं होतं कुठलीही मागणी न करता नेमका तुला सगळं आता हे बघा हे न्यायप्रविष्ट आहे सगळं बोलणं उचित राहणार नाही कारण ह्याचा परिणाम ने दुसरा होऊ शकतो त्यामुळे मला त्याच्याशी जास्त जास्त त्याच्या एवढंच सांगेल की तिला सहा ते सात दिवस आमच्या माहितीने सलग मारहाण इकडे आली होती दहा तारखेला त्यावेळेला ती तशी आई कशी बोललेली आहे की मला मारहाण होती मला छळ होतोय तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही हिताव सात वाजता तिला फोन आला आणि तिला जावं लागलं जावं लागत आणि यानंतर घडामोडींचा सुपरफास्ट महाराष्ट महाराष्ट्र मधून